सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे ना मी Blouse हे कटोरीचं Blouse आहे, कट करून याची सर्व शिलाई करून ठेवलेली आहे. आता फक्त याला सर्व भाग जोडायचे आहेत आणि याची परफेक्ट फिटिंग करायची आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची फिटिंग कशी करायची आहे ते शिकणार आहोत, तेही खूप सविस्तर सावकाश पद्धतीने. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे सर्वच भाग मी तयार करून घेतलेले आहेत. तर अगोदर आपण शोल्डर जोडून घेऊया. हा पाठीमागचा भाग आहे, गळा याचा गोलच केलेला आहे, ठेवूया इथं. तर हा पाठीमागचा भाग आपल्याला इथं ठेवायचा आहे आणि याची वरच्या साईडने सरळच बाजू आहे. आणि आता समोरचा भाग घेऊया. हा समोरचा भाग घेतल्यानंतर याला आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे, म्हणजे ही वरच्या साईडने उलटी बाजू आली पाहिजे आणि खालच्या साईडने सरळ बाजू, सरळ बाजूकडून सरळ बाजूच गेली पाहिजे, बरोबर ठेवायचं इथं. आणि आपल्याला आता शोल्डर जोडायचंय. गळ्याच्या साईडने शोल्डर बरोबर ठेवायचंय, बाहेरच्या साईडने थोडंफार एक्स्ट्रा आलं तरी चालतं, परंतु आतमधून शोल्डर बरोबर आलं पाहिजे. तर शोल्डर कसं जोडायचं ते सांगते मी. गळ्याची बाजू आहे ही आतमधली, तर त्या ठिकाणी आपल्याला 0.75 इंचावरती शोल्डर जोडायचंय, 0.75, आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला 0.25 इंच जोडायचंय. आता हे असं जे जोडतो ना आपण, त्यामुळे शोल्डर उतरत नाही. शोल्डरला अशी क्रॉस मध्ये आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, ही अशी क्रॉस मध्ये, त्यामुळे शोल्डर उतरत नाही. तर मी आता इथून व्यवस्थित पकडून शिलाई देऊन घेते. दुसऱ्याही साईडचा शोल्डर जोडूया. समोरचा भाग घेऊ, त्याची खालच्या साईडने सरळ बाजू, गळ्याच्या साईडने बरोबर ठेवायचंय. आणि परत जसं आपण या साईडने शोल्डर जोडलं तसंच दुसऱ्याही साईडने जोडून घ्यायचं. 0.75 इंच आणि 0.25 इंच, गळ्याच्या साईडने 0.75 इंच आणि बाहेरच्या बाजूने 0.25 इंच, अशी क्रॉसमध्ये आपण शिलाई देऊन घेऊया. या पद्धतीने आपण दोन्ही साईडचे शोल्डर जोडले. शोल्डर जोडले की मग असं थोडासा कपडा वरच्या साईडने एक्स्ट्रा आहे तो आपण कट करूया, जेणेकरून आपल्याला पुढे गोट लावायचा आहे गळ्याला, तो गोट व्यवस्थित लावता येईल अशा पद्धतीने आपल्याला कट करायचा आहे. हा गोटचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याच ब्लाऊजला गोल गळ्याला गोट कसा लावायचा आहे या अस्तरच्या ब्लाऊजला, आणि मेन म्हणजे काटापदराच्या साडीवरचं Blouse आहे त्यालाही गोट कसा लावायचा आहे तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायचा आहे.
तर इथे अशा पद्धतीने शोल्डर जोडून घेतलं आणि वरच्या साईडने थोडं थोडं कट करून घेतलं. हे कट करायचं नाही तर मग आपल्या खांद्यावरती टोचतं की लेस वगैरे लावली तर ते खूप टोचतं, त्यामुळे हे कट करून टाकायचं. त्यानंतर आता आपल्याला बाही जोडायची आहे. दोन्ही समोरचे भाग आपण जोडून घेतले. शोल्डर थोडंसं एक्स्ट्रा आहे बाहेरच्या साईडने, असं जर आलं एक्स्ट्रा तर कट करून टाकायचं. जर कोणत्या साईडने एक्स्ट्रा आहे ते कट करायचं बाहेरच्या बाजूने. हे कट केल्यामुळे आपले ब्लाऊज बिघडणार वगैरे नाहीत आणि तसं जर ठेवलं तर आपल्याला बाही जोडता येणार नाही, त्यामुळे कट करून टाकायचं. आता बाही जोडायचं आहे. बाही जोडण्या अगोदर आपल्याला काय करायचंय, पाठीमागचा आणि समोरचा भाग दोन्ही असे एकमेकांवरती ठेवायचे. खालच्या साईडने बरोबर पकडायचे, कमरेच्या भागाकडून बरोबर पकडायचंय. पकडूया व्यवस्थित फिटिंगच्या साईडने बाहेरच्या बाजूने थोडस क्रॉस पट्टी ओढून पकडायची आणि इथे वरच्या साईडने जो भाग जास्त आहे त्याला असं मार्किंग करून घ्यायचं. जास्त झालेला भाग आपल्याला वरच्या साईडने कट करावा लागतो. कट करत असताना आपल्याला या मुंढ्यापासून कट करत घ्यायचंय. जिथे आपण पॉइंट दिलाय त्या पॉइंट पर्यंत तुमचा अर्धा इंच, कधी पाव इंच, कधी लेवल होतं बरोबर. कसं आहे, कपडा म्हटलं की थोडाफार कमी जास्त होणारच झालं आणि कमी जास्त झाल्यानंतर आपल्याला असं कट करून घ्यावंच लागतं. हे कट केल्यामुळे ब्लाऊजच्या उंचीमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये काही फरक पडणार नाही, म्हणजे बिघडणार नाही, उलट ब्लाऊज व्यवस्थित येतं हे कट केल्यामुळे. आणि जर आपण जर असं ठेवलं ना, असं जर बाही जोडली आणि फिटिंग जर केली तर फिटिंग व्यवस्थित येत नाही. त्यामुळे दोन्ही भाग पाठीमागचा आणि समोरचा बरोबर आले पाहिजेत. चेक करत असताना खालच्या साईडने पकडायचंय, वरच्या साईडने बरोबर आलं पाहिजे. असं दोन्ही साईडने जास्त होतं ते आपण कट करून घेतलं. असं जर दोन्ही भाग आले तर आपली फिटिंग बरोबर येते. तर एका साईडने केलं, दुसऱ्या साईडने पण आपण चेक करू. बाहेरच्या बाजूने क्रॉस पट्टी अशी थोडीशी लूज पडलेली असते, तिला काय करायचं, थोडंसं ओढून पकडायचं, जास्त नाही ओढायचं, नॉर्मल हलक्या हातानेच. इथं पण थोडंसं जास्त आहे, एका साईडने थोडं जास्त होतं आणि एका साईडने पाव इंच, दुसऱ्या साईडने पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त होतं. काही प्रॉब्लेम नाही, जेवढं जास्त आहे तेवढं आपल्याला कट करून घ्यायचं असतं. या मुंढ्याच्या राऊंड शेप पासून कट करून घ्यायचं. इथल्या इथे नाही कट करायचं, मुंढ्यापासून, मुंढ्याच्या सेंटर पासून कट करत घ्यायचंय, सावकाश कट करायचं. आता हे कट केलं की आता आपण काय करू, बाही जोडूया.
तर बाहीची ही समोरची बाजू समोरच्या साईडने घ्यायची, पाठीमागलची पाठीमागलच्या साईडने. ही समोरची बाजू आहे. समोरची बाजू पाठीमागलची बाजू कसं ओळखायचं सांगते. बाही आपण जर अशी फोल्ड केली तर समोरचा भाग असा कमी असतो, खोल असतो, तर त्यावरून ओळखायचं की हा समोरचा भाग आहे. मग समोरच्या भागावरती मार्क करून घ्यायचं. आणि हे बाहीचं सेंटर आहे. बाहीचं सेंटर आणि शोल्डर दोन्ही असे एकमेकांवरती ठेवायचे आणि समोरच्या साईडने अशी आपल्याला बाही घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने हे ब्लाऊज ना मी माझ्या रेडीमेड ब्लाऊजच्या पेपर कटिंग पॅटर्नवरून कट केलेलं आहे. ब्लाऊज एवढं छान येतं फिटिंगला, फिटिंग करत असताना सुद्धा मस्त येतं आणि अंगामध्ये पण खूप छान येतं. आता त्याच हे 38 साईजचं ब्लाऊज आहे, 38च्याच पॅटर्नवरून ब्लाऊज कट केलेला आहे. बाहीमध्ये थोडं सुद्धा कमी जास्त झालेलं नाही, बाही एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. आणि ज्या कोणाला माझे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा. तुम्ही त्यावेळेस तुमच्या बाहीचे दोन्ही भाग समोरासमोर येत नाहीत, त्याचं कारण हेच आहे. तुम्ही काय करता, तसा एखादी भाग म्हणजे बाही जोडण्या अगोदर दोन्ही भाग जोडून पाहत नाहीत, डायरेक्ट तुम्ही बाही जोडतात. तर तसं कधीच करायचं नाही. अगोदर आपल्याला पाठीमागचा आणि समोरचा भाग जोडून बघायचा आहे, बरोबर आलं का नाही. जर आपण दोन्ही साईडच्या बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. बाहीची फिनिशिंग बघा जोडल्यानंतर कशी येते, कुठे एक पण अशी चुनी वगैरे काही पडणार नाही, एवढी छान अशी शार्प शिलाई द्यायची असते आपल्याला. त्यानंतर इथे आपल्याला फिटिंग करायचंय. फिटिंग करण्यासाठी दोन्ही भाग असे एकमेकांवरती ठेवायचे. आणखी इथे एक महत्वाची टिप्स, तर तुम्हाला काय करायचंय, बाही जोडल्यानंतर दोन्ही भाग असे एकमेकांवरती ठेवायचे आहेत. खालच्या साईडने बरोबर पकडायचं आणि वरी पण बरोबर पकडायचं, असे बरोबर आले पाहिजे दोन्ही साईडने. जर समजा उंचीला कोणता एखादी भाग जर जास्त असा झाला, उदाहरणार्थ झाला कोणता जरी, आता माझे बरोबर आलेले आहेत, जर एखादी झालाच असा फरक पडला तर जो जास्त झाला आहे त्यालाच पकडायचं आणि त्याला शिलाई देऊन घ्यायची. आता मी काय करते, असं जो जास्त झालेला आहे त्याला पकडलं, माझा झाला नाही परंतु मी तुम्हाला सांगत आहे. आता समजा उदाहरणार्थ पाठीमागलचा झाला तर त्यालाच पकडायचं आणि जसं आता आपण बाहीला शिलाई दिली त्याच पद्धतीने आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. जे जास्त झालेलं आहे ते या शिलाईमुळे कव्हर होऊन जातं. हे बाहीचं सेंटर, मग इथून थोडंसं 1-1.5 इंच खाली यायचंय आणि इथून आपल्याला काय करायचंय, असं मार्किंग करत घ्यायचंय. जेवढं जास्त झालं आहे, किती पाव इंच झालंय, अर्धा इंच झालंय, ते आपल्याला या शिलाईमधून कव्हर करायचंय. ही शिलाई दिलं तरच आपली फिटिंग व्यवस्थित येणार आहे. आणि एक एकदा काही गरज नसते शिलाई द्यायचं, कधी कधी गरज पडते त्यावेळेस आपल्याला शिलाई देऊन घ्यावी लागते. आता मी इथून दाखवते तुम्हाला शिलाई कशी द्यायचंय. आता थोडं थोडं आतमध्ये यायचं, एकदम मध्ये यायचं नाही. आणि शिलाई देत असताना खालच्या पण साईडने चुन्या वगैरे पडणार नाही त्याची काळजी घ्यायची आपल्याला.
अशी एक शिलाई देऊन घेतलं की मग इथं जे जास्त झालेलं असतं ते कव्हर होऊन जातं आणि फिटिंग पण बरोबर येते आणि बाहीचे पण दोन्ही भाग असे समोरासमोर येतात. इथं दिसतात समोरासमोर. हे पहा, अशा पद्धतीने दिसत आहेत. आता फिटिंग करूया, बरोबर ठेवू. इथं कमरेच्या भागापाशी एक पिन लावून घेऊ, म्हणजे आपल्याला पॉइंट व्यवस्थित देता येतील. तर फिटिंग जी आहे ना ती आपण मापाचे ब्लाऊजून करणार आहोत, कारण मापाचे ब्लाऊज कस्टमर त्यांना जे अंगामध्ये व्यवस्थित येतं तेच देतात आणि त्याच्यावरूनच आपण फिटिंग केलं की त्यांना पण ब्लाऊज व्यवस्थित बसतं. आता हे कस्टमरचंच ब्लाऊज आहे. तर आता ही पट्टी कोणती आहे आपण शिवत आहोत त्या ब्लाऊजची, हुकं लावतो ती, आणि मापाच्या ब्लाऊजची पण तीच घ्यायची. दोन्ही पट्ट्या एकाच साईडच्या घ्यायच्या. आता कमरेचा पॉइंट द्यायचा आपल्याला. दोन्ही पट्ट्या एकमेकांवरती ठेवू आणि या ठिकाणी कमरेची शिलाई आहे त्या ठिकाणी आपल्याला कमरेचा पॉइंट द्यायचा आहे. आता मी ब्लाऊज मध्ये शिलाई मार्जिन 2 इंच घेते. आता हा कमरेचा पॉइंट दिल्यानंतर बाहेरच्या बाजूनी माझं शिलाई मार्जिन 2 इंच शिल्लक राहतं. असं पण तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता, बाहेरून 2 इंच. त्यानंतर मुंढाचा, तर इथं मुंढापाशी पण सांगते मी तुम्हाला काय करायचं. आपण ब्लाऊज मध्ये शिलाई मार्जिन 2 इंच घेतलं असेल तर बाहेरून 2 इंचावरती पॉइंट द्यायचा. मी दोन पद्धतीने तुम्हाला फिटिंग सांगते इथंच. मी अगोदर 2 इंचावरती पॉइंट दिला. आता मापाचं ब्लाऊज घेऊया आणि त्याची बाही उलटी करू. चेस्टचा आणि मुंढाचा पॉइंट एकाच ठिकाणी येतो, कारण आपण मोजत असताना चेस्ट पासून ते काखेच्या शिलाईपर्यंत मोजतो, त्यामुळे दोन्ही पॉइंट एकाच ठिकाणी येतात. दोन दोन पॉइंट द्यायची गरज नाही तिथं. आता हे मापाचं ब्लाऊज, त्याचा हा मुंढा, याला काय करायचंय, असं फोल्ड करायचंय, म्हणजे शिलाई वरच्या साईडने येते आणि दोन्ही बाह्या म्हणजे मुंढे एकमेकांवरती ठेवायचे शोल्डर पासून आणि बरोबर राऊंड शेप असा व्यवस्थित ठेवायचा एकमेकांवरती. आणि ज्या ठिकाणी शिलाई आहे, हे पहा इथं शिलाई आहे, त्या शिलाई बरोबर आपल्याला आपण जे ब्लाऊज शिवत आहोत त्याच्यावरती पॉइंट द्यायचा आहे. आता मी जे 2 इंच घेतलं होतं ते आणि शिलाई बरोबर एकाच ठिकाणी आलेले आहे, म्हणजे परफेक्ट अशी फिटिंग जर आपल्याला करायची असेल तर आपण दोन्ही पद्धतीने करू शकतो. बाहेरून 2 इंच घ्यायचं, बरोबर येते. म्हणजे कधी कधी काय होतं, मुंढाचा कोणाकोणाचा पॉइंट असा थोडासा बाहेर जातो किंवा आतमधून येतो. आतमध्ये गेलं मुंढ्यापाशी फिट होतं, बाहेर गेलं फुगा येतो. त्यामुळे तुम्ही या साईडने पण बघा इकडून आणि बाहेरून पण 2 इंच बघा, बरोबर येते मग तुमची फिटिंग तिथं.
घेतली. आता आपण दुसऱ्या साईडने फिटिंग करूया. तर त्या अगोदर दोन्ही भाग आपल्याला जोडून बघायचे असतात, बरोबर आलेत का नाही. खालून पकडायचं बरोबर. तर इथं थोडासा पाठीमाग दिला. आता तुम्हाला चेक करायचं म्हटलं तर बाहेरून 2 इंच शिल्लक राहतं का बघायचं, बाहेर शिलाई मार्जिन.
जोड वर खाली होण्याची कारणं भरपूर आहेत. आता जसं की पाठीमागाच्या मुंढ्याला आकार देत होता आपण या बाहीच्या, त्यावेळेस जर बाहीचा आकार जर जास्तच उंचावून गेला तर तिथं आपली थोडीफार वर खाली फिटिंग होण्याची शक्यता असते. तर काय करायचं आपल्याला, असं कट करायचं, जेवढं पाहिजे तेवढं ठेवायचं आणि बाकीचं कट करून टाकायचं. साईडने पण आपण असं थोडं थोडं कट करून घेऊया.
तर अशा पद्धतीने एका साईडने फिटिंग केली तर याच पद्धतीने मी दुसऱ्या पण साईडने फिटिंग करून घेते, म्हणजे बाकीच्या शिलाया दोन्ही साईडने शिलाया देऊन घेतलेल्या आहेत. तर इथं ब्लाऊजची फिटिंग तयार आहे. आता फक्त याला गोट लावायचा राहिलेला आहे, तर गोटचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. हे पहा बाहीचे दोन्ही भाग म्हणजे शिलाया समोरासमोर आल्या आणि फिटिंग पण पाहू शकता कशी एकदम सरळ आलेली आहे. आणि आता कुठं फुगा वगैरे दिसणार नाही ब्लाऊज अंगात घातल्यानंतर, एकदम छान बसतो ब्लाऊज. इथे अशी परफेक्ट अशी फिटिंग तयार आहे. ब्लाऊज पण एकदम छान असा बरोबर अंगामध्ये बसतो. कटोरीचाही पफ खूप छान आलेला आहे. आता फक्त गोट लावायचा बाकी आहे, तर मी ब्लाऊजला गोटचा पण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. काठपदर साडीवरील किंवा अस्तरच्या ब्लाऊजला गोट कसा लावायचा आहे ते पण तुम्हाला समजेल, तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससह मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग कशी करायची आहे परफेक्ट अशी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.